लहान असताना खूप गोरा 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 म्हणजे गुलाबी गोरा होता आणि याचा छान तब्येतीत होता तर तेव्हा मला मुली विचारायच्या छोट्या छोट्या अशा एक चौदा पंधरा वर्षाच्या काकू मी हात लावून बघू का <laughs> तुम्ही सगळेजण तुम्हा सगळ्यांना खूप खूप प्रेम नमस्कार यांच्यापेक्षा ना आमच्या घरातच म्हणजे फिल्म फेरचा ऐतिहासिक जे अनुभव आहेत ना ते आमच्या घरातच पडत आम्हाला हे आमच्या रक्तातच आहे तसं तर काय अहो पुरस्कार प्रदान करण्याचा अनुभव आमच्या रक्तात आहेच पण तरी सुद्धा कार्यक्रम सुरू असेल ना तर मध्येच उठून जाण्याचा सुद्धा आमच्यातच आहे बरं का बोला ने तुम्ही बोला अहो सगळ्यात जास्त बायकांबरोबर जिम्मा खेळण्याचा अनुभव आमच्या <laughs> घरातच आहे आणि सगळ्यात जास्त बायकांबरोबर रमण <laughs> हा अनुभव पण <पर> आमच्या घरात नमस्कार <laughs> <laughs> मी उज्वला जोग, क्षितीची आई नमस्कार मी सीमा चांदेकर आई नमस्कार <ख़ाग> मी भारी वाटतोय मला अमे आई म्हणून सांगायला म्हणजे <ख़ाग> आता <ख़ाग> <ख़ाग> तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही आता इथे येऊन काय करतोय कसं आहे संचालन ही मुलं तर करतातच आता प्रपो प्रमोशनचं हे करून सुद्धा ते जरा थकलेत ना म्हटलं जरा आपणच या सगळ्याचा ताबा घ्यावा हो की नाही का अगदी बरोबर आहे ताबा तर मी घेतोच हो पण माझं मुलगा आम्ही ना कुठेही जाऊ दे बघा पहिल सगळ्या गोष्टीचा ताबा घेतल्याशिवाय राहतच नाही पण सांगू बा या सगळ्या बाबतीमध्ये ना आमचा सिद्धार्थ बिचारा अगदी भावबडा आहे सांगू आता आमची क्षेत्र तर इतकी निरागस आहे सगळं स्क्रिप्टच्या बाहेरचं सुरू झालं गरीब काय निरागस वगैरे जरा जास्त होतंय काही पण खूप छान खूप सुंदर केलं एकदा यांच्यासाठी लहानपणी <laughs> सिद्धार्थ असाच होता बोळा बाबडा निष्पा आता असाच होता आणि तेव्हाही मुलींमध्ये लोकप्रिय वगैरे म्हणजे सगळे ते म्हणजे सिद्धार्थ एक तर लहान असताना खूप गोरा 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 म्हणजे गुलाबी गोरा आणि याचा छान oh. तब्येत होता तर ते तेव्हा मला मुली विचारायच्या छोट्या छोट्या अशा एक चौदा पंधरा वर्षाच्या काकू मी हात लावून बघू का आणि आता न विचारताच याहून चांगला रोज झाला नाही आता निमित्ताने फिरत होतो ना कुठे कुठे <laughs> तर बायकांपेक्षा सिद्धार्थला बॉडीगार्ड जास्त लागत ते तेच एकदा हात लावून बघू का तेच येते एका फंक्शनला एक बाई ओरडल्या सुद्धा ए शांत बसा नाही तर सिद्धार्थला सोडी नांगावर सिद्धार्थचं घरातलं लहानपणीच टोपण नाव काय सिद्धार्थचा जेव्हा जन्म झाला ना तेव्हा टीव्हीवर गोट्या ही सिरियल त्यामुळे <laughs> सिद्धार्थच्या आजोबा त्याला तेच म्हणायचे गोट्या गोट्या मोठ्या गोट्या, गोट्या। <laughs> आम्ही तसा झोंड आउट असतो म्हणजे आमच्या भाषेत म्हणजे ना मध्येच तो असतो आपल्यात मध्येच तो, तो नसतो आपल्यात तर हे काय लहानपणापासून असं असतो नसतो लहानपणापासून आणि चिडतो खूप चिडला की चिडला तो जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत असतो आता त्याची आता आम्ही म्हणतो ना एकत्र फॅमिली मध्ये बरीच भावंड त्याच्याबरोबर खेळत असायचे आणि त्याच्याकडून कुणी आऊट झालं तर हा पटकन बॅट टाकून परत यायचा मग मला ते काही कळायच नाही म्हणजे तो वर का आलास तर तो सांगायचा आई आता खूप मोठं भांडण होणार आहे तू का नाही थांबलास म्हणलं नाही बाबा मला खूप भीती वाटते म्हणतो <coughs> पटकन परत म्हणजे वरती नको नाही साहेब इकडे काय भांड्यात का बसते ना काही का करेनात त्याच्याशी असं काही नसतं देणार माणसाचं पण तो तेवढा झाला की त्याला कळायचं की प्रसंगावधान बघून तो पटकन तिथून चटकायचा तो आता सटकत नाही आम्हाला सटकाव बरं एक या शूटच्या दरम्यान ना काकू एक त्याचा एक वेगळा स्वभाव आम्हाला बघायला मिळाला तो असा आहे की घाम आला की तो वेगळा माणूस आहे जेव्हा तो एसी मध्ये आहे फॅन समोर आहे तेव्हा तो छान माणूस आहे पण घाम आला की तो वेगळा माणूस आहे मग माझे असिस्टंट सुद्धा इथे आहेत त्यांनी ते भोगलेलं सुद्धा आहे तर हे घाम येणं हे लहानपणापासून आहे का त्याला घाम खरे येत नव्हता आता एवढ्यातच येतोय पुण्यात असताना तेव्हा भेटलो त्याला लहानपणा पण कसं आता म्हणजे एकतर अभिमानच आहे मला त्यांची आई म्हणून जेव्हा जेव्हा माझी ओळख करून दिली जाते तेव्हा खरंच मी असं वाटते की अशा मुलाला मी जन्माला खाल म्हणून माझ्या आयुष्याचा अत्यंत <laughs> सासू माझी <मजे> डासू <laughs> आणि अत्यंत प्रेमळ ही आए, ही स्वतः आहे प्रेमळ आहे गरीब काय आहे पण लेख ही अशी होईल असं अपेक्षित होत म्हणजे लहानपणी अशी पर... म्हणजे जगात दारा स्वतःचा किंवा नव्हती लहानपणी कशी होती, बड़ी बड़ी होती। पण अशी सगळीकडे गाय वगैरे असं का आपल्या दोघांनाच माहिती तूच बोललास पण शेती अशी सगळ्यांना ओरडणारी वगैरे असली तरी तुझ्याकडनं घेतलेला एक गुण आहे ती अत्यंत प्रेमळ आहे ऐकणार रे <laughs> नाही खरंच ती खूप प्रेमळ आहे खूप समजूतदार आहे लहानपणापासून हा प्रकार तिच्यात होताच म्हणजे मला कधीही तिची कधी काळजी वाटली नाही किंवा तिच्याविषयी मला असं अरे बापरे आता हिचं पुढे काय असं मला वा कधीच वाटलं नाही कारण ती तेवढीच खमकी आहे म्हणजे कोणाशी किती कसं काय वागायचं हे तिला जास्त माहिती आहे म्हणजे मला सुद्धा कधी कधी काही गोष्टी तिच्याकडनं yeah. शिकाव्या लागल्या आणि मी आई असून सुद्धा कुणाशी किती थांबते ना गप ना असं वगैरे सुद्धा ती मला सांगते का कशाला तू कशाला गेलीस हे <laughs> सुद्धा मी ऐकले असं म्हणजे ती तिच्याकडचे तो एक गुण तो जो काही आहे तो खूप चांगला आहे पण बारा वर्षापूर्वी एक माणूस तुमच्या आयुष्यात आला आणि ज्यामुळे ती नाव किनाऱ्याला लागली असं मी अजिबात म्हणणार नाही आज लेकीच्या बाजूने आहे ना? रात्री बसू तेव्हा नाही तो तिला इतकं समजून घेतो की ती जर चिडली तर पहिलं हो कळलं वगैरे अशा पद्धतीनं जे बोललं जात आणि त्यामुळे ती सगळं विसरून पुन्हा पहिल्यापासून कामाला सुरुवात करते ते सगळं एक रेडीचं या mm -hmm. म्हणजे तिला खूप चांगला समजून घेणारा इतका चांगला नवरा मिळणं खूप भाग्यात असावं लागतं अगदी खरोखरी हा जरी माझा जावई झाला नसता तरी सुद्धा मी हेच बोलले असते आणि आता काय वाटतंय क्षिती जोग निर्माती चौथा सिनेमा फर्स्ट क्लास दाबळे हो ना मला खूपच अभिमान वाटतोय की मी म्हणजे माझी मुलगी ह्या पद्धतीत इतक्या वरच्या लेवलला जाईल की म्हणजे ती प्रोड्युसर होईल ती डिरेक्टर होते आहे ती प्रोड्युसर होते आहे ती इतक्या मोठ्या प्रमाणात तिच्या म्हणजे मी आता काय सांगू मला बोलता सुद्धा येत नाही आहे खऱ्या अर्थी की मला माहिती नव्हतं ती एवढी प्रोड्युसर वगैरे आम्ही हो असं मला कधी वाटलं नव्हतं हा डिरेक्टर होणार ह्याची तिला पहिल्यापासून हे होती कारण एक ती लहान असल्यापासून कुठलं काय कसं केलं पाहिजे होतं हे असं का केलं तसं का केलं सुद्धा प्रश्न विचारायची म्हणजे तिच्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत या पद्धतीतल्या म्हणजे असं होतं की एकदा एका नाटकात एका म्हणजे तेव्हा ती अगदी तिसरी चौथीतली मुलगी होती आणि ती त्या रिहर्सलला आली होती आणि त्या नाटकाची रिहर्सल जेव्हा चालली होती तेव्हा हिरोनी हिरोईनला असं उचलून घेतलं होतं आणि बेडवर ठेवलं होतं तर त्याच्यावरती तिने हे काढलं होतं मग तिने अजून चपला का नाही काढल्या <laughs> म्हणजे तिच्या चपला घालून ती बेडवर गेली हे तिसरी ती मुलगी सांगते म्हणजे तिचं किती लक्ष आहे आणि तिने कसं आहे हे मी तेव्हापासून आणलं तिला कुठे रिहर्सलला नेलं कुठल्या पिक्चर तिने बघितला हे असं का झालं मग असं का नाही केलं यांनी हे ती सांगायची त्यामुळे तो हे तिच्यात आहे पण आता प्रोड्युसरच झाले त्यामुळे मी काही बोलू शकत नाही ना बाई मला पुढे तिच्याकडनं काम मिळेल की <laughs> इपड़, मी पण मी पण एक कलाकारच आहे ना त्यामुळे मी जरा तेवढं सांभाळलं पाहिजे की बापरे म्हणजे मी प्रोड्युसर बद्दल असं बोलणं डिरेक्टर बद्दल असं बोलणं मग मला काम मिळाल की नाही याची मला भीती आहे ना डिरेक्ट ना पण यांचं काय वाक्य होतं स्टोरी टाकली होती इंस्टाग्राम ला इज्जत काढीन पण जेवायला वाढेल हे ब्रिदा वाक्य पण आहे आहे पण ते तिच्यात आहेच वाल आहे आहे या आहेत रिअल आयात